शाळेचा पहिला दिवस अतिशय सुंदर निबंध. जून महिना सुरू होताच मला वेध लागले शाळा सुरू होण्याचे. नवीन वह्या, पुस्तके, दप्तर ही सगळी पूर्वतयारी झाली होती. शाळेच्या पहिल्या दिवशी मला लवकर जाग आली आणि मी सगळ्यांच्या आधी शाळेत जाण्यासाठी तयार होऊन बसलो. जसा आईने डब्बा दिला तसा मी शाळेकडे धावत सुटलो आणि बघतो तर काय, सर्व मित्र माझ्या आधी शाळेत हजर. सर्वांना बघून इतका आनंद झाला मला, तिथे तर धम्मालच उडाली. प्रत्येकजण आपण सुट्ट्यांमध्ये काय मजा केली ते सांगत होता. सर्वजण खूपच आनंदी दिसत होते. काही वेळानंतर आमचे नवीन वर्ग शिक्षक आले. त्यांनी काही नवीन न शिकवता त्यांची ओळख करून दिली आणि आमची नावं जाणून घेतली. मधल्या सुट्टीत खूप दिवसानंतर मित्रांसोबत जेवणाचा डबा खाताना मजा आली. माझा शाळेचा पहिला दिवस मी कधीही विसरू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन निबंधांसाठी, भाषणांसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शाळेचे नाव नक्की कळवा.